स्नान करतो आणि नंतर विठ्ठलाच्या शिखर दर्शनासाठी येत असतो. आपण एका दृश्यांमध्ये जे पाहू शकताय ते चंद्रभागेचं हे विराट रूप आहे. 18 लाख भाविकांनी गजबजलेला हा चंद्रभागेचा जो तट आहे तो सध्या फुलून गेलेला आहे. एकादशीचा जो सोहळा आहे आणि भक्तीचा जो महापूर आहे तो खरोखरच या चंद्रभागेच्या काठावर आलाय. एक भक्ती परमोच्च केंद्रावर जाऊन पोहोचली आहे. एकीकडे चंद्रभागेवर गर्दी असताना दुसरीकडे जो विठ्ठलाचा महाद्वार परिसर आहे त्या महाद्वार परिसरात देखील मोठी गर्दी आहे. चंद्रभागेच्या स्नानानंतर प्रत्येक